जागतिक योग दिवस एकवीस जूनला साजरा करण्यामागचं खरं लॉजिक असं होतं की वर्षातला सर्वात मोठा दिवस हा एकवीस जून असतो. सुरुवात केलेला हा नेहमी उदयाकडे आपण वाटचाल करतो. अशा अनुषंगाने एकवीस जूनला आपण हा योग डे साजरा करतो. निरोगी शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यता लाभावी म्हणून हे योगाचा नक्कीच फायदा होतो. पण हे करत असताना हा योग दिवस फक्त एका दिवसापुरता न राहता तो आपण आपल्या जीवनामध्ये आत्मसात करावा. कंटिन्युइटी, सातत्य हे फार महत्वाचं आहे. नक्कीच आपल्याला याच्यामधून जो लाभ मिळणार आहे, सातत्य असेल तरच मिळेल. कन्सिस्टन्सी असेल तर त्याच्यामध्ये नक्कीच आपल्याला त्याचा जो फायदा आहे तो आपल्याला आवश्यकतेने जाणवेल. जागतिक योग दिवस एकवीस जूनला साजरा करण्यामागचं खरं लॉजिक असं होतं की वर्षातला सर्वात मोठा दिवस हा एकवीस जून असतो. सुरुवात केलेला हा नेहमी उदयाकडे आपण वाटचाल करतो. अशा अनुषंगाने एकवीस जूनला आपण हा योग डे साजरा करतो. निरोगी शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यता लाभावी म्हणून हे योगाचा नक्कीच फायदा होतो. पण हे करत असताना हा योग दिवस फक्त एका दिवसापुरता न राहता तो आपण आपल्या जीवनामध्ये आत्मसात करावा. कंटिन्युइटी, सातत्य हे फार महत्वाचं आहे. नक्कीच आपल्याला याच्यामधून जो लाभ मिळणार आहे, सातत्य असेल तरच मिळेल. कन्सिस्टन्सी असेल तर त्याच्यामध्ये नक्कीच आपल्याला त्याचा जो फायदा आहे तो आपल्याला आवश्यकतेने जाणवेल.